Maharashtra शासन कृषी विभागाच्या वतीने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर कातप्पा खोत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय मासिक चर्चासत्र MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम अनभोरा येथे आयोजित करण्यात आले. यावेळी घरगुती सोयाबीन बियाणे तफनीच्या सहाय्याने सेंद्रिय शेती करणाऱ्या महिला शेतकरी सूर्यकांता गणेशपुरे यांच्या शेतात बीज प्रक्रिया करून पेरणी केली. यावेळी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश इंगडे, डॉक्टर घाटोड यांनी उपस्थित शेतकरी यांना खरीप हंगाममध्ये घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. शेतकरी बांधवांनी उत्पादन वाढीसाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करावा, तसेच बियाणे उगवण क्षमता तपासून घरच्या बियाण्यांचाच वापर करावा, असे आवाहन डॉक्टर खोत यांनी शेतकऱ्यांना केले. जिल्हा अधीक्षक अधिकारी डॉक्टर खोत आणि तालुका कृषी अधिकारी अमृता काळे यांच्या हस्ते अनभोरा येथील सेवार्थ ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या संचालिका शुभांगी गावंडे, प्रगतिशील युवा शेतकरी स्वप्नील गणेशपुरे, उत्कृष्ट शेती करणाऱ्या वृषाली गणेशपुरे, कान्होपात्रा बोंडे, चेतना गावंडे, सूर्यकांता गणेशपुरे या शेतकऱ्यांना शाल श्रीफळ देत सत्कार समारंभ करण्यात आला. तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि सेवार्थ ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी प्रशिक्षण देण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना संचालक जीवन घोरमोडे आणि आभार प्रदर्शन मंडळ कृषी अधिकारी विठ्ठल गोरे यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य अनभोरा, मंडळ कृषी अधिकारी सुहास बेंडे, संदीप गवई, शुभांगी गिर्हे, राजकुमार नाचणे, कंपनी प्रतिनिधी अतुल गोडसे, संगीता ठोकड, सागर ढोरे, चेतन गोडसे, जिल्ह्यातील आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कर्मचारी तसेच परिसरातील शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.